आम्ही एक विठ्ठलाचा अभंग म्हणून दाखवते, ऐका. शरण जाते देवा तुला सारे सजन, शरण जाते देवा तुला सारे सजन, शरण जाते देवा तुला सारे सजन. विठ्ठल नाम घेऊनिया करावे भजन, विठ्ठल नाम घेऊनिया करावे भजन, विठ्ठल नाम घेऊनिया करावे भजन. हरी नाम घेण्याची लाज न धरावी, हरी नाम घेण्याची लाज न धरावी. सुखाची ती पडती छाया हरीच्या प्रभावी, सुखाची ती पडती छाया हरीच्या प्रभावी. संत संत सदा संत मनना करा, सदा संत करावी मनना, सदा संत करावी मनना. सारे सजन शरण जाते देवा तुला सारे सजन, शरण जाते देवा तुला सारे सजन. विठ्ठल नाम घेऊनिया करावे भजन, विठ्ठल नाम घेऊनिया करावे भजन, विठ्ठल नाम घेऊनिया करावे भजन. सुख नाही संसारी मिळेना किनारा, सुख नाही संसारी मिळेना किनारा. गुरु मंत्र घेता चमके नशिबाचा तारा, गुरु मंत्र घेता चमके नशिबाचा तारा, गुरु मंत्र घेता चमके नशिबाचा तारा. जगी निंदकाची निंदा करावी सण, जगी निंदकाची निंदा करावी सण. शरण जाते देवा तुला सारे सजन, शरण जाते देवा तुला सारे सजन, शरण जाते देवा तुला सारे सजन. विठ्ठल नाम घेऊनिया करावे भजन, विठ्ठल नाम घेऊनिया करावे भजन, विठ्ठल नाम घेऊनिया करावे भजन, विठ्ठल नाम घेऊनिया करावे भजन.
कदापि न करावा कुणाचा हेवा, कदापि न करावा कुणाचा हेवा. कसा कसा काळ येईल ना कळे ना जीवाला, कसा काळ येईल ना कळे ना जीवाला, कसा काळ येईल ना कळे ना जीवाला. एकत्रित होऊनी करावे प्रभूचे भजन, एकत्रित होऊनी करावे प्रभूचे भजन, एकत्रित होऊनी करावे प्रभूचे भजन. शरण जाते देवाला मी सारे सजन, शरण जाते देवाला मी सारे सजन, शरण जाते देवाला मी सारे सजन. विठ्ठलाचे नाम घेऊन करावे भजन, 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 विठ्ठलाचे नाम घेऊन करावे भजन. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.